seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने बाष्प हे प्रशांत महासागराकडून येऊ लागलं आहे आणि त्यामुळे या ठिकाणी भविष्यामध्ये एखादं कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं तीव्र स्वरूपाचं. आणि उत्तर भारतात WDचं सत्र अजूनही चालू आहे. यदा कदाचित कमी दाब आणि WD हे फेब्रुवारीमध्ये तीव्र झाले तर पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. जोपर्यंत ते तीव्र होत नाहीत व यामध्ये ट्रपलाईन तयार होत नाही तोपर्यंत पावसाची शक्यता नाही. सध्या महाराष्ट्रामधील ढगाळ परिस्थिती संपली आहे, त्यामुळे थोडं थंडीचा प्रभाव वाढू शकतो, परंतु यापुढची थंडी ही हळूहळू सौम्य होत जाणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये आपण बघतो की सध्या एक कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात देखील बर्फवृष्टी होते. जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, जवळपास पंजाब हरियाणापर्यंत या पावसाचा प्रभाव आहे. उत्तर राजस्थानपर्यंत हे पावसाळी प्रभाव आहे. आज 18 तारीख, 18 तारखेच्या अंदाजानुसार श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब तीव्र होतोय. उत्तर भारतात बर्फवृष्टी होते, म्हणजे पावसाचं वातावरण देशाच्या दोन्ही टोकांना आहे. हे वातावरण उद्या केरळ, तामिळनाडूमध्ये अधिक प्रभावी असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तर भारतातील बर्फवृष्टी देखील तीव्र होणार आहे. मात्र 20 तारखेला याचा प्रभाव स्कायमेटच्या अंदाजानुसार कमी होणार आहे. 21 तारखेलाही भारतीय भूभागावरील याचा प्रभाव कमी राहणार आहे. 22 तारखेला तीच परिस्थिती आहे. मात्र 24-25 तारखेला भारतात फारसं पावसाळी वातावरण कोणत्याही राज्यात असणार नाही. आपण जर आता जानेवारीच्या शेवटच्या फेजचा अंदाज बघितला, म्हणजे आपण बघतो की 29 तारखेला उत्तर भारतात अगदी मध्य भारतापर्यंत एक पावसाळी सिस्टम क्रिएट होणार आहे आणि ज्यामुळे ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात पुन्हा वाढू शकते. आपण बघतो 30 तारखेला देखील ही ढगाळ परिस्थिती भारताच्या अनेक भागावर असेल. 31 तारखेला देखील भारतात ढगाळ परिस्थिती खूप असणार आहे. ती परिस्थिती 1 फेब्रुवारीला देखील असणार आहे. म्हणजे याचा अर्थ 29 तारखेपासून पुढे पुन्हा पावसास अनुकूल स्थिती भारतीय भूभागावर सुरू होणार आहे. म्हणजे यदा कदाचित जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारी हा वेगळा महिना ठरू शकतो. भारतीय हवामानावर सर्वात अधिक सटीक अंदाज देणारा मॉडेल म्हणजे ECMWF model. Kerala तामिळनाडूमध्ये आज मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. उत्तर भारताच्या दिशेने एक WD सरकतो आहे. दोन्ही टोकाच्या सिस्टम ह्या तीव्र स्वरूपामध्ये उद्या असणार आहेत. 20 तारखेपासून जवळपास पुढे हे वातावरण कमजोर होऊ शकतं, परंतु 20 तारखेला ECMWF मॉडेलने केरळ तामिळनाडूमध्ये आणि उत्तर भारतातही पावसाळी परिस्थिती कायम दाखवली आहे. 21 तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होतोय. 22 तारखेला विशेष प्रभाव नाही. 23 तारखेला मात्र उत्तर भारतात एक WD सक्रिय होण्याची अपेक्षा आहे. 24 तारखेला मात्र तो प्रभावहीन होईल. 24-25ला फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार नाही. हा जवळपास स्कायमेटचा आणि ECMWF मॉडेलचा अंदाज सारखाच आहे. 26, 27, 28 तारखेला देखील भारतीय भूभागावर विशेष पावसाळी वातावरण असणार नाही. 29 तारखेला पुन्हा एकदा कमी दाबाचा प्रभाव केरळ आणि तामिळनाडूमध्ये निर्माण होऊ शकतो. 30 तारखेला देखील हा प्रभाव असणार आहे. केरळ तामिळनाडूमध्ये तो प्रभाव 31ला देखील असणार आहे. साधारण पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये एकाच वेळेस पावसाचं प्रमाण हे 30, 31, 1 असं वाढताना दिसतंय आणि ही विशेष म्हणजे स्थानिक निर्मिती आहे. म्हणजे बंगालच्या उपसागरातील वातावरणामुळे हे पावसाळी क्षेत्र तयार होत असल्यामुळे यदाकदाचित फेब्रुवारीसाठी वातावरण बदलू शकतं. JFS मॉडेलने या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती ही 1 फेब्रुवारीला दाखवलेली आहे. आपण जर बघितलं तर ही पावसाळी परिस्थिती 2 तारखेलाही असणार आहे. म्हणजे साधारण महाराष्ट्राच्या आजूबाजूने GFS मॉडेलने पावसाळी क्षेत्र हे 1 आणि 2 फेब्रुवारीला दाखवलं आहे. सध्या भारतीय भूभागावर 1014 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. आज महाराष्ट्रात खास करून गोंदिया जिल्ह्यामध्ये 13 अंश सेल्सिअस किमान तापमान आहे, तर रत्नागिरीला 26 अंश सेल्सिअस कमाल तापमान आहे. इतरत्र सरासरी 16 ते 17 अंश थंडी आहे. त्यामुळे जेव्हा 18 अंश सेल्सिअसपेक्षा थंडी कमी असते तेव्हा ती बऱ्यापैकी जाणवण्याची शक्यता असते. शिवाय ढगाळ परिस्थिती कमी झाल्यामुळे थंडीचं हलकं प्रमाण वाढलं आहे.
उद्या गोंदियामध्ये 11 अंश सेल्सिअस थंडी असणार आहे. सरासरी महाराष्ट्रात 16 अंश सेल्सिअस थंडी असणार आहे. त्यामुळे उद्या देखील आपल्याला थंडी जाणवण्याची शक्यता आहे. आपण गोंदिया जिल्ह्यामध्ये पहाटे 5 वाजता 24 तारखेला 18 अंश सेल्सिअस तापमान पाहतो आणि त्याहीपेक्षा कमी तापमान अहिल्यानगर, बीड, नांदेड या भागात आपल्याला बघायला मिळते. याचा अर्थ वातावरणात थोडा बदल काहीतरी असणार आहे. साधारण 16 अंशापासून तर 18 अंशाच्या दरम्यान या शेवटच्या आठवड्यामध्ये थंडी असणार आहे आणि त्यामुळे साधारणपणे ह्या थंडीचा उतरता काळ आहे. सध्या आपण जे वातावरण बघतो ते 1 तारखेपर्यंतचं आहे. महाराष्ट्रात पावसाचा अंदाज अजून देखील देण्यात आलेला नाही. महाराष्ट्रातील ढगाळ परिस्थिती बऱ्यापैकी आता कमी झाली आहे. त्यामुळे हलकंसं थंडीचं प्रमाण जरी वाढत असलं तरी आता थंडीची लाट किंवा खूप थंडी आपल्याला महाराष्ट्रामध्ये यापुढे जाणवणार नाही. साधारण थंडीची रेंज ही 16 अंश सेल्सिअसपासून 18 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील आणि हळूहळू ही कमी होत जाईल. फेब्रुवारीच्या दरम्यान आपण बघतो की साधारण पूर्व विदर्भाच्या दक्षिणी भागात 1009 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब असणार आहे. त्यामुळे असं जर काही वातावरण तयार झालं तर यदाकदाचित त्याला WDची साथ मिळाली तर पावसाळी वातावरण फेब्रुवारीमध्ये असू शकतं, परंतु आत्ताच त्याचा ठाम निर्णय देता येणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.